आवाडा ग्रीन एनर्जी सो ऑफिस आहे त्या ठिकाणी अशोक नारायण घुले सुदर्शन घुले प्रतीक घुले असे सगळे जे काही आरोपी आहेत आरोपी त्या ठिकाणी गेले पहिल्यांदा त्यांनी तिथला जो वॉचमन आहे अमरदीप भगवान सोनवणे याला शिविगा आणि मारहाण केली त्यानंतर तिथले सिनियर मॅनेजर प्रोजेक्ट मॅनेजर शिवाजीराव थोपटे हे त्या ठिकाणी आले त्यांना देखील त्यांनी मारहाण केली आणि मारहाण चालू असताना साहजिक त्यांनी तिथले जे सरपंच आहेत संतोष अण्णा देशमुख यांना फोन केला की के अशा प्रकारे हे येऊन मारहाण करतायत आणि हे गुले जे आहेत हे बाजूच्या गावचे आहेत आणि त्यामुळे साहजिकच बाजूच्या गावचे लोक येऊन आमच्याकडे अशा प्रकारची मारहाण करतात म्हणून ते त्या ते ठिकाणी ते आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तिथे थोडी मारहाण झाली आणि अर्थातच देशमुखांसोबत देखील अनेक लोक आले होते त्यांनी एक प्रकारे हे येऊन इथे जर दादागिरी करत असतील तर यांना धडा शिकवला पाहिजे या हिशोबाने त्यांना थोडा चोप दिला आणि त्याची त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की कशा प्रकारे हे गुले वगैरे दादागिरी करत होते आणि कशा प्रकारे त्यांना मार खावा लागला अशा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे नऊ तारखेला नऊ बारा दोन हजार चोवीसला संतोषांना हे चारचाकी चाकी वाहनातलं त्या ठिकाणी आपल्या गावी परत जात होते एकटेच होते कोणीच नव्हतं सोबत पेट्रोल पंपावर थांबले तिथे त्यांचे आत्ते भाऊ आहेत ते त्यांना दिसले त्यांनी त्यांना बोलवलं की चल माझ्यासोबत ते ड्रायविंग सीटवर बसले हे बाजूच्या जागेवर बसले आणि हे त्या ठिकाणून निघाले ज्यावेळी ते निघाले त्यावेळी टोल नाक्याजवळ काळ्या रंगाची एक स्कॉर्पिओ आणि त्याच्या मागे एक अजून गाडी अशा या गाड्या त्या ठिकाणी त्यांची वाट पाहत होत्या यांची गाडी टोलवरनं थोडी वेगाने निघाली मग त्यांनी त्यांना इंटरसेप्ट केलं इंटरसेप्ट केल्यानंतर पहिल्यांदा ड्रायव्हर साइडची कास फोडली त्यांना असं वाटलं की संतोषांना या बाजूलाच बसले आहेत पण त्यांच्या लक्षात आलं की तिकडे दुसरं कोणी बसलं आहे पुन्हा दुसऱ्या बाजूला गेले गाड़, त्या ठिकाणी ती काच फोडली त्यांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना या स्कॉर्पिओ गाडीमध्ये टाकलं आणि बराच वेळ पहिल्यांदा त्या गाडीमध्येच त्यांना मारहाण करत होते या अशा प्रकारचं अशा प्रकारच्या तारा होत्या की ज्या तारांच्या अशा त्या गुंडाळून आणि जे पाठीवर सगळे व्रण दिसतायत ते याचे व्रण आहेत यांनी त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली त्याच्यानंतर पुढे त्यांना उतरून मारहाण करण्यात आली आणि ज्यावेळी असं लक्षात आलं की आता हे जिवंत नाहीत त्यावेळी ते त्यांना सोडून हे सगळे लोक पळाले आता या सगळ्या याच्यात सातत्याने सरपंचांचा सा भाऊ हा घुले यांच्या संपर्कात होता आणि तो घुले त्यांना सारखा सांगायचा वीस मिनिटात सोडतोय पंधरा मिनिटात सोडतोय अशा प्रकारे साठे साठे सॉरी गुलेने चाटेच्या चाटे चा हा जो माणिक जयरा माणिक चाटे विष्णू महादेव चाटे पंचेचाळीस वर्षी विष्णू महादेव चाटेच्या संपर्कात होता तो सारखा सांगाचा सोडतोय आहे पण त्यांनी त्यांना काही सोडलं नाही प्रचंड मारहाण त्यांना त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू आहे यात एकच फक्त सुरेश अण्णांनी या ठिकाणी जो मुद्दा मांडला कारण काही गोष्टी या रेकॉर्डवर ठीक असल्या पाहिजे म्हणून सांगतो की हा जो काही मुद्दा समोर आलेला आहे की त्यांचे डोळे वगैरे जाळण्यात आले ही वस्तुस्थिती नाही आहे त्यांच्या डोळ्यावर मारण्यात आलेला आहे पण डोळे जाळण्यात आलेले नाही आहेत पण जो काही त्यांची हत्या झालेली आहे अतिशय निगृढ अशा प्रकारची हत्या झालेली आहे आणि याच वेळी खरं म्हणजे काही प्रश्न उपस्थित झाले की ही सहा तारखेची घटना झाली या सहा तारखेच्या घटनेवर एट्रोसिटी हा उशिरा का दाखल करण्यात आला त्याचं प्रामुख्याने कारण असं होतं की सहा तारखेच्या घटनेची जी फिर्याद आहे ही फिर्याद प्रोजेक्ट इंजिनियर शिवाजी थोपटेंनी दिली होती आणि त्यावेळी त्यांनी स्वतःला मारहाण कशी झाली या संदर्भातली फिर्याद दिल्यामुळे तिथे अट्रॉसिटी अट्रॅक्ट झाला नाही चार दिवसांनी ज्यावेळेस त्यांनी ऍडिशनल फिर्याद अमरदीप सोनवणेची दिली अमरदीप सोनवणे हे मागासवर्गीय असल्यामुळे त्या फिर्यादीवर अट्रॉसिटी त्या ठिकाणी लागू करण्यात आली याच दरम्यान एक अजून वस्तुस्थिती आपल्या लक्षात आली आहे ती म्हणजे एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी ही एक केस पोलीस ठाण्यात फिर्याद आहे हि ज्या फिर्यादीमध्ये असं म्हटलंय की सुनील केंदू शिंदे हे मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांचा मोबाईल क्रमांक का जो काही असेल वर विष्णू चाटे याच्या मोबाईल क्रमांक का जो काही असेल यावरून वाल्मिक कराड याने प्रकल्पाचे काम बंद करण्याबाबतची धमकी दिली तसेच दुपारी चौदा वाजून तीस मिनिटांनी सुदर्शन घुले याने कार्यालयात येऊन काम बंद करण्याबाबत धमकी दिली व काही दिवसापूर्वी शिवाजी थोपटे प्रोजेक्ट सिनियर मॅनेजर यांना वाल्मिक कराड याने परळी येथे बोलवून आबादा कंपनीचे काम बंद करा अन्यथा दोन करोड रुपये देऊन काम चालू ठेवा असे सांगितले व वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचे काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या हा गुन्हा आधी घडलेला आहे त्यानंतर हा गुन्हा घडलेला आहे मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यांचा काय संबंध आहे याची चौकशी आपण करतोय मी या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो हा जो काही गुन्हा घडलाय याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो की या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे त्याच्यावर कारवाई होणारच आहे पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक करार बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाकोणासोबत फोटो आहे सगळ्यांसोबतच आहे आमच्यासोबत आहे यांच्यासोबत आहे पवार साहेबांसोबत आहे सगळ्यांसोबत आहे कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल कारण मी काल देखील बोललो ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं सुरेश अण्णांनी देखील सांगितलं कोणावर तीनशे सात लावायच्या कोणावर वेगवेगळ्या केसेस लावायच्या मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे मी काल देखील डीजीना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बिसमरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्धावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात या या सोबत सोबत वेग वेग हे यापुढे सहन केलं जाणार नाही मी या सभागृहाला आश्वस्त करतो या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच पण सोबत यांच्यासोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल पुराण वयानेही जे जे लोक या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा या गुन्ह्याला एड करतायत अशा प्रकारचं निष्पन्न झालं त्यांनाही संघटित गुन्हेगारीचा भाग समजून त्यांनाही मोखामध्ये टाकण्यात येईल आणि बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफिया बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणारे अशा प्रकारचे जे लोक आहेत भूमाफिया पण असतील एक मोहीम हातामध्ये घेऊन एक मोहीम हातामध्ये घेऊन या सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल आणि हे जे सगळं प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दोन प्रकारची चौकशी आम्ही करणार आहोत एक आय जी लेवल अधिकारी यांच्या अंतर्गत एसआयटी तयार केलेली आहे ती टी या प्रकरणाची पूर्ण चौकशी करेल आणि दुसरीकडे कारण शेवटी एसआयटी चौकशी करताना गुन्ह्याच्या अनुषंगाने करते इकोसिस्टीमच्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे म्हणून न्यायालयीन चौकशी देखील या संपूर्ण प्रकरणाची या ठिकाणी केली जाईल टाइमलाईन आपण साधारणपणे तीन ते सहा महिन्यात पूर्ण करू तीन ते सहा महिन्यात आणि स्वर्गीय संतोष देशमुख जे आहेत यांच्यासारखा एक युवा सरपंच खरं म्हणजे मी मगाशी देखील बोललो कोणाच्या जीवाचं मोल आपण पैशाने करू शकत नाही तथापि एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या परिवाराला दहा लाख रुपयाची मदत ही राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येईल आणि या संपूर्ण प्रकरणाची गंभीरता आणि त्यासोबत या ठिकाणी जी प्रकरणं बाहेर येत या सगळ्या प्रकरणांमध्ये कुठेतरी पोलीस प्रशासनाची कुचराई दिसत असल्यामुळे बीडच्या एसपींना ट्रान्सफर करण्याचा निर्णय हा या ठिकाणी मी घेतलेला आहे महाजनांचा जो विषय आहे तो ऑलरेडी आपण सस्पेंड केलाय पण महाजनांच्या संदर्भात आपल्याला मी माहिती घेतली बघा चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाइम लाईन सांगतो आणि ही जी टाइम लाईन आहे ही सगळी सीसीटीव्ही फुटेज मध्ये उपलब्ध आहे पंधरा वाजून चोवीस मिनिटांनी किडनॅपिंग झालं पंधरा पस्तीस ला महाजन यांना मृतकाच्या भावाचा फोन आला पंधरा ला सुदर्शन खुलेचं लोकेशन त्या हे त्यांनी चिचोली माळी शिवारात असल्याचं महाजनांनी असर्टन केलं पंधरा बावनला शासकीय विमा आपलं वाहन त्या ठिकाणून रवाना झालेलं आहे आणि त्या भागामध्ये पूर्ण भागामध्ये स्वतः महाजन आपली टीम घेऊन फिरताना दिसत आहेत सोळा सव्वीसला त्या ठिकाणी त्यांचं बोलणं हे शिवराज देशमुख म्हणजे जे त्यांच्या आत्तेभावात जे ड्रायव्हर होते त्यांच्याशी झालेलं आहे आणि सोळा छत्तीसला ला देखील त्यांचं टोल नाक्यावर लोकेशन दिसत आहे पूर्ण त्यांच्या टीम सहित त्यामुळे या संपूर्ण केसमध्ये सर्वात क्विक रिस्पॉन्स जर कोणी दिला असेल तर हे जे काही पी ए महाजन आहेत त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल घरच्यांची देखील तक्रार नाही आहे त्यामुळे चुकीच्या माणसावर कारवाई होऊ नये बाकी इतरांनी ज्या वेगानं कारवाई करण्याची गरज होती ती कारवाई न केल्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे मी पुन्हा एकदा सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं ही सरकारची आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे कुठल्याही प्रकारे जातीय तणाव निर्माण होऊ नये कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणी कोणाला लुटताय ओरबाडताय खंडणी वसूल करताय अशा प्रकारचे प्रकार घडू आहेत या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये देखील पोलीस विभागाला तत्परतेनं कारवाई करण्याकरता या ठिकाणी सांगितलं जाईल ते असेल तर बघू तो काही प्रश्न नाही ते ठीक आहे तो प्रश्न नाही बघा मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करतोय तर कनिष्ठांवर करायला काय प्रॉब्लेम आहे पण तो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं हा फोर्स आहे या फोर्समध्ये जर कोणी ठीक काम करत असेल त्याला तुम्ही केवळ जनभावने किंवा कि एखाद्या गोष्टीकरता विक्टिमाइज केलं तर पोलिसही मग काम करणार नाही ते हात झटकतील आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये गांभीर्याने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आहे त्याच्यावर शासन कारवाई करेल एवढंच या निमित्ताने सांगतो बसा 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 बसा, बसा नाही ना मुळीच नाही मुळीच नाही बसा खाली बसा मुळीच नाही एकशे एक, एक च्या चर्चेत राईट टू रिप्लाय नसतो तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला पाहिजे असेल तर मी रुलिंग देतो नियम वाचून दाखवू का नियम मुळीच नाही कशाला राईट टू रिप्लाय नसतो का द्यायचा नाही चला औचित्य सभागृहात या विषयावर चर्चा झालेली आहे आता सभागृहानी या प्रस्तावावर विचार केलेला आहे चला कोणाचा नंबर होता महेश सावंत श्री महेश सावंत तर आम्ही सांगू तेवढी आम्हाला खंडणी द्या ही परिस्थिती आपल्याला संपावी लागेल आवाडा ग्रीन एनर्जी आहे संतोषांना मध्ये एवढीच माझी या निमित्ताने अपील आहे अध्यक्ष महोदय यासोबत मध्ये जे प्रकरण जोगला या ठिकाणी झालं हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे यातना खरं म्हणजे हे केवळ संतोष अण्णा देशमुख यांची निगृण हत्या करण्यात आली इथपर्यंत हे प्रकरण मर्यादित नाही या प्रकरणाची पाळंमुळं खोदावी लागतील आणि त्यातनं बीड जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारची लॉलेसनेसची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे ती परिस्थिती आपल्याला संपावी लागेल